आज आपण बनवणार आहोत वालाचं बिरडं. त्यासाठी कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा पण छान शिजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ठेचलेलं लसूण घातलेलं आहे. छान अशी फोडणी तयार झाली की त्यात आपण बारीक चिरलेला टॉमॅटो घालून घेऊ. टॉमॅटो पण चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर यात घरचं लाल तिखट, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला हे सर्व मसाले टाकून चांगले मसाले तेलावर परतलून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडं पाणी घालून मसाले पूर्णपणे शिजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे वाल सोलून चांगले स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे वालाचं बिरडा पण याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यानंतर बटाटा, शेवग्याच्या शेंगा, वांगी सर्व भाज्या घालून भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गरजेपुरतं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून चांगली भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. थोडं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. भाजी पूर्ण शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडं चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तयार आहे आपली बिरड्याची भाजी खाण्यासाठी.